पुढच्या 5 मिनिटांमध्ये महत्त्वाच्या 20 घडामोडी टॉप 20. इंग्लंडमधल्या लॉर्ड्स क्रिकेट ग्राउंडवरती भारत विरुद्ध इंग्लंडमध्ये ICC महिला विश्वचषकाचा अंतिम सामना रंगणार आहे आणि या सामन्याची उत्सुकता आता शिगेला पोहोचलेली असतानाच महिला टीमची स्टार फलंदाज हरमनप्रीत कौरच्या खांद्याला दुखापत झालेली आहे. महिला विश्वचषक स्पर्धेमध्ये शानदार कामगिरी करणाऱ्या महिला क्रिकेटपटूला गिफ्ट मिळालेला आहे. प्रत्येक खेळाडूंना 50 लाखाचं बक्षीस BCCI कडून जाहीर करण्यात आलंय, तर सपोर्टिंग स्टाफला 25 लाखांचं बक्षीस देण्यात येणार आहे. मुसळधार पावसामुळे नांदूर मध्यमेश्वर धरण आता ओसंडून वाहत आहे. धरणातून सुरू असलेल्या विसर्गामुळे गोदावरीच्या प्रवाहानं रौद्र रूप धारण केलंय. नाशिक शहराला झोडपणाऱ्या पावसाचा जोर त्र्यंबकेश्वर, इगतपुरी आणि इतर ग्रामीण भागात सुद्धा पाहायला मिळतोय. खडकवासला धरण साखळपट्टीतल्या चारही धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर चांगलाच वाढलेला आहे. 97% भरलेल्या खडकवासला धरणाचे 4 आणि 6 क्रमांकाचे दरवाजे 1 फुटानं उघडण्यात आलेले आहेत. त्यामुळे मुळा मुठा नदीच्या पातळीमध्ये चांगलीच वाढ झाली आहे. खेड तालुक्यातल्या शेल पिंपळगावच्या भीमा नदीच्या प्रवाहामध्ये पडलेल्या एका व्यक्तीला स्थानिकांनी मोठ्या शर्थीनं वाचवलेलं आहे. यशवंत जयराम असं या व्यक्तीचं नाव आहे. अंगावर झाड पडल्यानं ठाण्यामध्ये एका वकिलाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. काल सकाळी ठाण्यातल्या पाच पाखाडी परिसरातील उदयनगरमध्ये सोसायटीतलं झाड पडल्यानं दुचाकीवरून जाणारे वकील किशोर पवार हे गंभीर जखमी झाले होते. मात्र काल उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. मुसळधार पावसामुळे लोणावळ्यातील भुशी डॅमचा बांध आणि पायऱ्यांवरून मोठ्या प्रमाणावरती पाणी वाहत असल्यानं पर्यटकांना भुशी डॅमच्या परिसरात जाण्यास बंदी घालण्यात आली आहे. पर्यटकांच्या दृष्टीनं पोलिसांनी हा निर्णय घेतलेला आहे. सामना या शिवसेनेच्या मुखपत्राला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी दिलेल्या मुलाखतीचा पहिला भाग प्रसिद्ध करण्यात आलाय. यावेळी नोटाबंदी, GST, चीन, काश्मीरमधलं तापतं वातावरण आणि कर्जमाफीच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंनी सरकारवरती सणसणीत टीका केली आहे. राज्यात कुठलाही राजकीय भूकंप होणार नाही, सरकारला कुठलाही धोका नाही, गरज पडल्यास अनेक अदृश्य हात आमचं सरकार वाचवण्यासाठी तयार आहेत, असा गौप्यस्फोट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माझा व्हिजन या ABP माझाच्या कार्यक्रमात केलाय. मध्य प्रदेशमध्ये चक्क टोमॅटोच्या वाहतुकीसाठी बंदूकधारी सुरक्षा रक्षकांची मदत घेण्यात आलेली आहे. सध्या टोमॅटोचा प्रति किलो दर हा 130 रुपयांवरती पोहोचलेला आहे आणि त्यामुळे चोरांपासून टोमॅटोंना वाचवण्यासाठी व्यापाऱ्यांनी बंदूकधारी सुरक्षा रक्षकांचा पर्याय निवडला आहे.
भारत आणि चीन या दोन देशांनी आपसात चर्चा करून सीमा प्रश्नाचा वाद सोडवावा असा सल्ला अमेरिकेनं दिलाय. यामध्ये कोणतीही सक्ती अथवा दबाव नको असं अमेरिकेच्या संरक्षण मंत्रालयाच्या प्रवक्त्या गेरी रोस यांनी म्हटलेलं आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीला भाजप राम मंदिर बांधल्यानंतरच उतरेल असा वादग्रस्त वक्तव्य साक्षी महाराज यांनी केलेलं आहे. त्याशिवाय काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी हे दहशतवाद्यांचे मित्र असल्याचा सणसणीत आरोप सुद्धा साक्षी महाराज यांनी केलाय. गोरक्षणाच्या नावाखाली मुस्लिम समाज आणि दलितांवरती होणारे हल्ले थांबले नाहीत तर हा देश गांधीजींऐवजी गोडसेंचा होईल अशी खरमरीत टीका एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी औरंगाबादमध्ये केली आहे. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी आणि जेडीयूचे वरिष्ठ नेते शरद यादव यांची भेट घेतलेली आहे. घोटाळ्यांच्या आरोपामुळे अडचणीत असलेले तेजस्वी यादव यांना राजीनामा देण्यासाठी राहुल गांधी त्यांचं मन वळवणार का अशी नवी चर्चा आता सुरू झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हिटलरशी तुलना करणाऱ्या राहुल गांधींचा केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री स्मृती इराणी यांनी जोरदार समाचार घेतलाय. या विषयावरती बोलायला राहुल गांधींना 42 वर्ष लागली असा टोला इराणी यांनी ट्विटच्या माध्यमातून राहुल गांधींना लगावलाय. माजी राज्यसभा खासदार शिवाजीराव गिरधर पाटील यांचं वृद्धापकाळानं निधन झालंय. मुंबईतल्या लीलावती हॉस्पिटलमध्ये शिवाजीराव पाटील यांनी अखेरचा श्वास घेतला. ते 92 वर्षांचे होते. धुळ्यात गुंड गुड्ड्याची निर्घृण हत्या करणाऱ्या पहिल्या आरोपीला बेड्या ठोकण्यात आलेला आहे. सागर साहेबराव पवार असं अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपीचं नाव आहे. ठाणे आणि नागपूरप्रमाणे पुण्यातल्या पेट्रोल पंपावर सुद्धा हेराफेरी करण्यात आल्याचं उघड झालेलं आहे. ठाणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं पुणे अहमदनगर हायवेवरील इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप सील केलाय. पनवेलच्या सीकेटी शाळेच्या भोंगळ कारभाराचा फटका टीईटीच्या परीक्षार्थींना बसलेला आहे. योग्य माहिती न मिळाल्यानं शेकडो परीक्षार्थींनी या पात्रता परीक्षेला मुकावं लागलंय. सीकेटी नावाची अनेक शाळा असल्यानं नेमकी कोणती शाळा हे शोधण्यामध्ये परीक्षार्थींचा गोंधळ उडाला.